डॉक्टर होण्याचं स्वप्न पाहणाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. आता देशात एमबीबीएसच्या जागा वाढवण्याची घोषणा करण्यात आली आहे. त्यामुळे एमबीबीएसमध्ये प्रवेश मिळणं सोपं होणार आहे. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी अर्थसंकल्पात वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्यांसाठी अनेक घोषणा केल्या आहेत. अर्थमंत्र्यांनी अर्थसंकल्पात पाच वर्षात वैद्यकीय महाविद्यालयांमध्ये एमबीबीएसच्या जागा वाढवण्याची घोषणा केली आहे. त्यामुळे डॉक्टर बनू इच्छिणाऱ्या तरुणांना एक सोपी संधी मिळणार आहे. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी लोकसभेत देशाचा अर्थसंकल्प सादर केला. या दरम्यान त्यांनी शिक्षण क्षेत्राबाबत अनेक महत्त्वाच्या घोषणा केल्या आहेत. अर्थमंत्र्यांनी सांगितलं की I I टीमध्ये सहा हजार पाचशे आणि वैद्यकीय महाविद्यालयांमध्ये पंच्याहत्तर हजार जागा वाढवण्यात येतील. तसेच अर्थमंत्र्यांनी भारतीय भाषा पुस्तक योजना सुरू केली आहे. याशिवाय तीन उत्कृष्टता केंद्र स्थापन केली जातील, जी ए आयवर आधारित असतील. या केंद्रांसाठी पाचशे कोटी रुपयांचे budget जारी करण्यात आलं आहे. यासोबतच कौशल्य विकासासाठी पाच राष्ट्रीय उत्कृष्टता केंद्र स्थापन केली जातील. देशातील वैद्यकीय महाविद्यालयांमध्ये सध्या एकूण एक लाख बारा हजार एकशे बारा एम बी बी एसच्या जागा आहेत, ज्यासाठी दरवर्षी प्रवेशासाठी धावपळ होते. या जागांवर प्रवेश एन डबल ई टी परीक्षेद्वारे दिले जातात. दोन हजार चौदा पर्यंत एम बी बी एसच्या एकूण जागांची संख्या एक्कावन्न हजार तीनशे अठ्ठेचाळीस होती. त्यापैकी दोन हजार चौदा पर्यंत देशात तीनशे सत्याऐंशी वैद्यकीय महाविद्यालये आहेत. जुलै दोन हजार चोवीस पर्यंतच्या आकडेवारीनुसार आता देशात वैद्यकीय महाविद्यालयांची संख्या सातशे एकतीस आहे. त्याचप्रमाणे वैद्यकीय विषयातील पदव्युत्तर जागांमध्येही वाढ करण्यात आली आहे. दोन हजार चौदा पर्यंत पदव्युत्तर पदवीच्या एकूण जागांची संख्या एकतीस हजार एकशे पंच्याऐंशी होती, तर जुलै दोन हजार चौदा पर्यंत या जागांची संख्या बहात्तर हजार सहाशे सत्तावीस पर्यंत वाढणार आहे.